गेल्या वर्षभरात बॉलिवूडच्या अनेक लाडक्या जोड्यांनी आपल्या पहिल्या बाळाचं स्वागत केलं, ज्यामध्ये रणवीर दीपिका, सिद्धार्थ कियारासारख्या कलाकारांचा समावेश आहे. यामध्ये आता आणखी एका प्रसिद्ध जोडप्याची एंट्री होणार आहे. ही प्रसिद्ध जोडी म्हणजे विकी कौशल आणि कॅटरीना कैफ. लवकरच विकी आणि कॅटरीना त्यांच्या पालकत्वाचा प्रवास सुरू करणार आहेत. ते लवकरच आई बाबा होणार आहेत अशी चर्चा आहे. लग्नानंतर तब्बल 4 वर्षांनी त्यांच्या घरी पाळणा हलणार असल्याचं बोललं जात आहे. वयाच्या 42व्या वर्षी कॅटरीना आई होणार आहे आणि त्यामुळेच सध्या ती अनेक इव्हेंट्सला उपस्थित राहणं टाळत असल्याची चर्चा सुरू आहे. इतकेच नव्हे तर प्रसूतीनंतर ती अभिनय विश्वातून काही काळ ब्रेक देखील घेणार असल्याचं सांगितलं जात आहे. लग्नाच्या 4 वर्षानंतर विकी कौशल आणि कॅटरीना कैफ त्यांच्या पहिल्या बाळाच्या स्वागतासाठी सज्ज आहेत असा दावा केला जातोय. पण अद्याप याबाबत स्वतः विकी कौशल किंवा कॅटरीना कैफने कोणतीही माहिती दिलेली नाही. याआधी देखील बऱ्याचदा कॅटरीना गरोदर असल्याचे म्हटले गेले आहे, पण त्यावेळी विकी कौशलने या सर्व अफवा असल्याचं म्हणत बातम्या फेटाळल्या होत्या. बॅड न्यूज सिनेमाच्या ट्रेलर लॉन्चवेळी विकी कौशलने असेही म्हटले की आनंदाची बातमी असेल तेव्हा आम्ही तुम्हा सर्वांबरोबर शेअर नक्की करू, यात आम्हालाही आनंद असेल, पण आता या अफवांमध्ये काहीच सत्य नाही. गुड न्यूज असेल तेव्हा आम्ही स्वतःच सांगू. विकी आणि कॅटरीनाने 2021 मध्ये लग्नगाठ बांधली. राजस्थानमध्ये रॉयल पद्धतीने त्यांचा विवाह सोहळा पार पडला. या सोहळ्यात केवळ कुटुंबीय आणि जवळचे नातेवाईक उपस्थित होते. त्यांच्या लग्नाला 4 वर्ष झाली असून लवकरच ते आई-बाबा होणार असल्याचं म्हटलं जात आहे, पण अजून दोघांपैकी कोणीच याबाबत खुलासा केलेला नाही. त्यामुळे यंदा कौशल कुटुंबात चिमुकला सदस्य येणार का या प्रश्नाचे उत्तर अजून तरी मिळालेले नाही. तुम्हाला विकी कॅटरीनाची जोडी आवडत असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.